आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांची आत्महत्या, सिनेसृष्टीत खळबळ. प्रख्यात अभिनेत्री मलायका अरोरा हिचे वडील अनिल अरोरा यांनी आत्महत्या केल्याच्या घटनेने बॉलिवूड शोकाकुल झालं आहे. मुंबई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास वांद्रे पश्चिम येथील राहत्या इमारतीच्या गच्चीवरून उडी घेत अनिल अरोरा यांनी आयुष्याची अखेर केली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अनिल अरोरा यांचा मृतदेह ताब्यात घेतला. सध्या तो भाभा रुग्णालय येथे पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला असून आत्महत्येच्या कारणांचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांच्याजवळ कुठलीही सुसाईड नोट सापडली नसल्याने या प्रकरणाचा गुंता वाढला आहे. पोलिसांनी अपघात मृत्यूची नोंद करत तपास सुरू केला आहे. या प्रकरणी अरबाज खान देखील मदतीला धावला होता. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात या प्रकरणाची चर्चा सुरू झाली असून एका व्हिडिओमध्ये मलायकाचा घटस्फोटित पती अभिनेता निर्माता अरबाज खान हा अनिल अरोरांच्या घराबाहेर पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना दिसत आहे. या संवेदनशील काळात कुटुंबाची प्रायव्हसी जपली जावी याची अरबाज काळजी घेत असल्याचे कुटुंबियांनी सांगितले. जिल्हा आरोग्याधिकाऱ्यांची बडतर्फी, आरोग्य खात्यात खळबळ.
जिल्हा आरोग्य व कुटुंब कल्याण अधिकारी डॉक्टर महेश कोणी यांना सार्वजनिक व प्रशासकीय कारणास्तव बेळगाव जिल्हा आरोग्य व कुटुंब कल्याण अधिकारी पदावरून तात्काळ कार्यमुक्त करण्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. आरोग्यमंत्री डॉक्टर दिनेश गुंडूराव हे आज बेळगाव दौऱ्यावर आले होते. या बडतर्फीमुळे लोकांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. आरोग्य आणि कुटुंब कल्याण सेवा आयुक्तांना पुढील कार्यकाळासाठी त्यांना अहवाल देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या अधिक शाळांच्या मंजुरीसाठी मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांची मागणी. बेळगावच्या ग्रामीण भागात माध्यमिक शाळांची कमतरता असून अतिरिक्त माध्यमिक शाळा सुरू करण्यास सरकारने परवानगी द्यावी, अशी मागणी महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी राज्याचे शिक्षण मंत्री मधु बंगारप्पा यांच्याकडे केली आहे. या संदर्भात त्यांनी मधु बंगारप्पा यांच्याशी चर्चा केली. येथील सुवर्ण विधानसौध येथे बुधवारी जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत आणि शालेय शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आमची शाळा आमची जबाबदारी या उपक्रमाचे बोधचिन्ह अनावरण मान्यवरांच्या हस्ते झाले. त्यावेळी त्यांनी ही मागणी केली. यावेळी शालेय शिक्षण व साक्षरता मंत्री मधु बंगारप्पा, सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी, जिल्ह्याचे आमदार महांतेश कौजलगी, विश्वास वैद्य, बाबासाहेब पाटील, आसिफ सेठ, विठ्ठल हलगेकर, आ. नरेंद्र स्वामी, बॅडगीचे आमदार बसवराज, आमदार प्रकाश हुक्केरी, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा पंचायत CEO Rahul Shinde यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. घरोघरी झाले गौराईचे पूजन. गणरायाच्या पाठोपाठ घरोघरी आलेल्या गौराईचे बुधवारी सागरसंगीत पूजन झाले. त्याचबरोबर गौरीच्या मनपसंत भोजनाचा बेत देखील घरोघरी पार पडला. शहर आणि परिसरात सर्वत्र मंगळवारी गौराईचे आवाहन करण्यात आले होते. घरी आलेल्या गौराईचे कोड कौतुकाने स्वागत करण्यात आले होते. या गौराईचा पूजन सोहळा बुधवारी भक्तिभावाने तसेच उत्साहाने साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने महिला वर्गाच्या उत्साहाला उधाण आले होते. घरोघरी विविध पदार्थांची रेलचेल करण्यात आली होती. गोडधोडासह विविध पदार्थांचा नैवेद्य गौराईला देण्यात आला. माहेरी आलेल्या गौरीचे कौतुक करण्यामध्ये महिला वर्ग रमला होता. छत्रपती शिवाजी रोड कॅम्प मंडळातर्फे महाप्रसाद वितरण. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ छत्रपती शिवाजी रोड कॅम्प यांच्या वतीने बुधवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. मंडळाचे हे 93वे वर्ष असून मागील 3 वर्षापासून महाप्रसादाची प्रथा सुरू आहे. याला परिसरातील नागरिकांकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे, अशी माहिती मंडळाच्या वतीने दिनेश शिरोळकर यांनी दिली. कार्यक्रम संयोजनासाठी मंडळाचे पदाधिकारी अध्यक्ष दीपक भाटी, उपाध्यक्ष सचिन पुरोहित, उत्तम शिंदे, सेक्रेटरी प्रवीण सुलाखे, बाळकृष्ण होसूरकर, सतीश तळवडेकर, उदय शेट्टी, हरीश सातवडेकर, राहुल गायकवाड, उमेश गायकवाड, रोहन चौहानकर, सचिन गायकवाड यांच्यासह किशोर खोकले यांनी परिश्रम घेतले.
सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ, Market Street, High Street, Chhatrapati Shivaji Maharaj Road, Camp, Belgaum यांच्या वतीने गणहोम महाप्रसादाचं आयोजन आज दिनांक 11 तारखेला करण्यात आलेलं आहे. सर्व गणेश भक्तांना महाप्रसादाचा ग्रहण करण्यासाठी लाभ घ्यावा असे विनंती करण्यात येत आहे. मंडळाला 91 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज 90 वर्षापासून महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजन सुरुवात करण्यात आलेली आहे. आज दुसरं वर्ष आहे. देवाच्या कृपेने ही प्रथा चालू पुढे राहावी अशी आमची देवाला प्रार्थना आहे.
शहापूर खासबाग भागात पोलिसांचे पथसंचलन. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहापूर खासबाग परिसरात पोलिसांनी पथसंचलन केले. पोलीस आयुक्त इडा मार्टिन मार्बन्यांग यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या पथसंचलनात जनतेला शांततेचे आवाहन करण्यात आले. शहापूर पोलीस स्थानक, नाथपै सर्कल, वडगाव, खासबाग यासह परिसरातून पथसंचलन करण्यात आले. कायदा व सुव्यवस्थेचा आदर राखत जनतेने गणेशोत्सव काळात शांतता राखावी असे आवाहन करण्यात आले. यावेळी कायदा व सुव्यवस्था विभागाचे DCP Rohan Jagdish, सर्व विभागाचे ACP, शहापूरचे पोलीस निरीक्षक विजय सिमानी यांच्यासह इतर स्थानकांचे पोलीस अधिकारी सहभागी झाले होते. बेळगावच्या गणेशोत्सवासंदर्भात या संदर्भात बोलताना आयुक्तांनी सांगितले की गणेशोत्सव शांततेत राखावा यासाठी समस्त नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जादा पोलीस फोर्स मागवण्यात आला असून योग्य चोख बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. घरगुती गणेश मूर्तींना पाचव्या दिवशी देण्यात आला निरोप. बेळगाव शहर परिसरात पाचव्या दिवशीच्या घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन सायंकाळी मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले. पावसाचा वर्षाव सुरू असून देखील भक्तांचा मोठा उत्साह दिसून येत होता. महापालिकेतर्फे विसर्जन तलावांवर सर्व प्रकारची तयारी करण्यात आली होती. शनिवारी श्री गणेश मूर्तींचे उत्साहात आगमन झाले होते. त्यानंतर प्रथेप्रमाणे 1.5 दिवसांच्या भक्त गणपतींना निरोप देण्यात आला होता. त्यानंतर भक्तांनी आता पाचव्या दिवशी गणपती बाप्पांना निरोप दिला. मनपातर्फे शहरात कृत्रिम तलावात गणेश मूर्तींचे विसर्जन करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. त्याचप्रमाणे रामेश्वर तीर्थ, कपिलेश्वर आणि इतर ठिकाणी देखील व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून फटाक्यांच्या आतषबाजीने गणरायाला निरोप दिला आहे.